काय म्हणला?
शिव्या दिली का नाही म्हणून?
शिव्या दिल की.
तिचा काही सुवास नाही है ना?
बरोबर. शिव्या दिल,
मोठ्यानं बोला, मला ऐकायला येत नाही.
शिव्या दिल्या, शिव्या.
तुम्हाला शिव्या दिला असं वाटतंय का हो?
हा.
तुम्हाला शिव्या दिला असं वाटतंय? कारभार आहे तुम्ही.
ओ, काय दिली हो शिव्या?
आ, दिलं नाही काय उगाच खोटं बोलू नका वहिनी.
हा, काय दिली शिव्या?
हा? 11 वाजून देत नाही जेवाय लवकर एक. हो, व्हिडिओ बंद करा पहिला तो.
नाही, उगाच खोटं सांगायला लागले ते. मी उलट सांगायला लागले, भुका लागते म्हणून येते ती लोक.
किती कुच काय बघ, व्हिडिओ लावून बसलंय माणसं म्हणते हिला काय धंदाच नाही.
हा.
बंद करा ते व्हिडिओ.
अरे संसार संसार, जवा तवा चुलीवर.
हा, येत नाही कशाला म्हणायचो का?
नाही, जवा चुलीवर तवा, तवा चुलीवर, तवा चुलीवर का चुलीवर तवा?
तुम्हाला
जाऊ दे.
फोन नाही तेवढ्या
गावाला आणखीन एका फोन आला. काय म्हणले शिव, काय दिलीस? ए शंभड्या नाकाचे.
अहो, नाही हो, काय शिव्या दिली.
लागली ये जेवायला.
काडबाडी, तुम्हाला शिव्या दिला असं वाटत?
पाण्यात पाण्यात खेळी
हा, जोरात. काय?
शिव्या दिला असं वाटत?
बाथरूम धुया लागले ग.
काय
तुम्हाला काय शिव्या देऊ?
माग शिव्या दिल्यावर?
भैया स्कूलला गेलाय.
नाही दिलं.
हा, ही कशाचा पीठ?
पीठ ही जुंधळ्याचं आहे.
उजेडात लवकर उठलं मी.
मालकाला तुमच्या काय काय शुगर कमी होते. हा, मी करायला लागले, तुम्ही मोडा.
पिल्लू, कधी येणार तू? रक्षाबंधनला ये का?
जुंधळ्याचा आहे ते. ह्याचा नाचणीच्या भाकरीचा आहे ही भाकरी. नाचणीचा आहे.
जुंधळ्याचं नाचणीचं कशाचं मला नाही, मला नाही
नाचणीचा आहे आणि जुंधळा.
मग काय झाला?
माहीत. केलेलं तेवढं मी करायला लागले.
कशाला तयारी करायला?
ते
कशाला बघू मी कशाचा ती काय.
नाचणीचं म्हणलं तर ती वेगळं असते
तिन्ही बहिणी मस्त चार चार पिशव्या द्या.
आणि जुंधळ्याचं म्हणल्यावर ही झालं ज्वारीचं.
चार चार पिशव्या द्या.
समजलं का? शेंबूड.
काडबाडी.
अं?
मुली पण मोकळी झाल्या दोन.
शेंबडे.
फॅन बंद करा.
शेंबडे ना काय बंद करा?
गेली ती.
ते लावा.
लय दिवस झाला आता मला वाटतंय.
काय बनवाले? जेवायला भूक लागलाय.
भूक.
मग हम्म.
मी म्हणायला लागले, आमच्या नवऱ्याला जेवायला भूक लागली असेल आणि वहिनी दुसरं काहीतरी सांगायला लागले, त्या भांडण लावते ते बघा उगं.
कशाची तयारी केली
भांडणं कशाला होती ते?
हा मग,
आणि तू दिले असेल तर शिव्या.
नाही दिली हो.
ये की अगं.
खा खरं.
तुम्हाला शिव्या कशाला देऊ मी? शपथ नाही दिल्या तर हो का आता खरं.
तुझ्या आईची शपथ घे बघ.
हा, माझ्या आईची शपथ नाही दिल्या शिव्या.
हा, माझ्या आईची शपथ नाही आणि मग दिल्या शिव्या.
माझ्या आईची शपथ नाही
काय म्हणलीस तू?
दिल्या नाही त्या शिव्या.
एवढंच काढायला लागला सकाळ सकाळ मला इथं.
दिल्या ना हायत्या,
ये की इंदू, मी तिकीट काढू का तुझी?
दिल्या ना हायत्या, दिल्यान म्हणजे दिल्या हायत्या शिव्या.
बॅग दोघीच्या दोघीच्या दोघीच्या.
उघड डोकं घ्यायला लागला सकाळ सकाळ.
काय म्हणलेली?
कशाची तयारी बाई काय?
काय शिव्या दिले?
लय काय काय दिल्या.
बघा मित्रांनो, असं नवऱ्याच्या मागं बायका शिव्या देत असत्या, त्या म्हणत असत्याला कशाला भेटला ह्यो साथी नवसानं कुठल्या देवाला नवस केला असेल आणि भेटला ह्यो, हाय नाही.
हा. तुमची मम्मी तुमच्या पप्पाला देत होते असल्या शिवाय मी नाही देत तुम्ही.
मम्मी खबर देते आता माझ्या मम्मीचं काय संबंध इथं?
काढ तिकीट, काय होईल ते एकदाच होईल. लई सामान आपल्याजवळ
तुम्ही मला बरं वाटत.
त्यांची त्यांनी तिकडे हळद खेळू दे, पण तू का द्या शिव्या?
मी नाही दिल्या शिव्या.
घे बघू शपथ
काय नाही, अलीकडे येऊन म्हणते
घे, म्हसोबाची शपथ घे, जोखमाराची शपथ घे,
नाही घेत शपथ बिपत आता.
म्हसोबाची घे, म्हसोबाची.
नाही घेत नाही.
मला पण घालायचंय.
हा लवकर भूक लागले, आवर लवकर.
मिळालं नाही.
10 मिनिटं थांबा देतील.
पट्ट देशावर 10 मिनिटं नाही, पट्ट देशावर आहे. 11 वाजून
पट्टा दिशी इथं काय मिशन मिशन आहे पट्टा दिशी.
11 वाजून गेलेल्या.
बटन दाबलं की.
त्या चपात्या करत सुद्धा नाही म्हणा अचानक. भैया नंतर नाही येणार आहे ती, परत न करती, परत नाही येणार आहेत भैया.
कटाळा आलता.
मी जेवल्याशिवाय येणार नाही ती. मला झोप लागाल ती म्हणून मी आलो पळून.
तुम्ही जेवायला आला?
आता आंघोळीचा
जेवायला आला तुम्ही?
हां मग
भूक लागली
तुला
इंदूने केले बी तेव्हा बडी मम्मीला.
उपाशी ठेवावं लागतंय, मग कळतंय तुला तवा.
कुणाला? मला चालतंय.
हां
खरे
और पटापट हां अडकवून घे त्यातच.
हा
तिकीट काय 2 मिनिटात निघेल.
चला मित्रांनो, मी बसतो तिथं, पटदेशी जेवण घेऊन ये.
कुठं? आ
मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही नालायक मला शिव्या देते बायको अशी आहे.
आ शिव्या नाही देत मी.
काय सांग. हां भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
मला शिव्या द्यायला येत नाही तर तुम्हाला कुठल्या शिव्या देऊ? शिकवा मला मग देते.
परत शिकवायचं व्हिडिओ नाही, दुसरा व्हिडिओ बनवून शिकवायचं, शिवाय शिकवायचं.
नाही नाही, आता शिकवा, व्हिडिओ चालू आहे परत शिकवून काय करता? नाही नाही, आता शिकवा.
काय
पुढच्या व्हिडिओ मध्ये द्यायला येते ना, आता शिकवलं तर.
बाय. या परदेशी जेवण घेऊन या तिकडे.
येऊ काय?
हो आवरा लवकर, आम्ही जेवा लागलो, भूक लागली मला.
जा. इंदू, तुला न्यायला येऊ?
हिंदूला काय दवाखान्यात आहे काय घरात आहे ती?
काय नाही, नौटंकी चालू आहे इंदूची. ए इंदू,
चाचा व्हिडिओ बनवा लागलाय आणि चाची इथं बाथरूम घासा लागली.
काय पण बनवते व्हिडिओ. उठले.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये काय काय वाटलं तुम्हाला हे सगळं मला सांगा आणि कमेंट करा आपल्या व्हिडिओला. तुम्ही कमेंट केल्यानंतर मला कसं जरा व्हिडिओ बनवायला जरा चांगलं वाटतं की बाबा लोकांना काय पाहिजे हे मला माहीत होतं, की माझ्या व्हिडिओमध्ये काय कमी असली तरी पण ते सांगत जावा आणि बाकीचं काय असेल ते जे पण आहे एडिटिंग वगैरे काय काय असं ना ते सांगत जावा, जेणेकरून मी तुम्हाला अजून चांगला व्हिडिओ मी दाखवू शकतो, एंटरटेनमेंट करू शकतो किंवा आमच्या फॅमिलीमधलं काय पण असू द्या आम्ही तुम्हाला दाखवू शकू.
भैयाने ध्यानी घाण करून ठेवलंय.
तर कुठं काय चुकतंय का काय करतंय का सांगत जावा आणि सपोर्ट करा, कारण भरपूर वर्ष झालं मेहनत करतोय ह्या यूट्यूबवर, अजून सक्सेस नाही. काही प्रॉब्लेममुळं पण होतोय की कशामुळे होतोय हे माहीत होत नाही आहे.
आली असती बरं झालं असतं काय.
फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे, तुम्हीच मला वर नेणार आणि तुम्हीच माझे मायबाप असल्यासारखं आता सध्या तरी, आणि परत न पण असणार तुम्हीच, कारण तुमच्या भरोश्यावरच मी हे चॅनल आज ओपन केलेलं आहे.
ह्याच्यात गुंग असते.
तर चला व्हिडिओला स्टार्टिंग करूया आणि त्याच्यानंतर बघूया काय काय होतंय घरात वरती गेल्यानंतर.
दिसतं मला.
आणि चला भेटूया व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बिना सबस्क्राईब करता कोणी जाऊ नका आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा, खूप मजा येते. मी असं कंटेंट करत असतो की घरात निर्माण करत असतो की प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला बघण्यासारखी असणार आहे. तर चला भेटूया. जसं की मी कंटेंट बनवतो असं की प्रत्येकाच्या घरात असं होत असतं डेली, थोडं का होईना है ना. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवत असतो, तर पहा व्हिडिओ आणि मला सपोर्ट करा थोडं, हीच कळकळीची विनंती आहे.
बघा ती मी.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.